खूप वर्षांपूर्वी भगवान बुद्धांचा शिष्य आनंद एका छोट्या गावात राहत होता. आनंद हा बुद्धांचा आवडता शिष्य होता आणि त्यांच्याकडून शिक्षण घेतल्यानंतर त्याने संन्यासाचा मार्ग स्वीकारला. त्यांनी आयुष्यातील सर्व सुखसोयींचा त्याग केला आणि फक्त ध्यान, साधना आणि साधी जीवनशैली स्वीकारली. त्यांच्याकडे फक्त एकच कापड, एक भिक्षा मागण्याची वाटी आणि एक काठी होती. त्यांचे जीवन साधे होते, परंतु त्यांचे मन नेहमीच ज्ञान आणि ध्यानात मग्न असे. एके दिवशी आनंदला कळले की जवळच्या जंगलात एक वृद्ध भिक्षू राहत होता, ज्याचे जीवन ज्ञान आणि ध्यानाच्या खोलीने भरलेले होते. तो भिक्षू एक तपस्वी होता, ज्यांचे आध्यात्मिक साधना आणि ज्ञान दूरवर पसरले होते. आनंदाने ठरवले की तो भिक्षूला भेटून त्यांच्याकडून मार्गदर्शन घेईल. जंगलात जाताना त्याला तो वृद्ध संन्यासी सापडला. संन्यासी ध्यान करत होता आणि त्याच्या चेहऱ्यावर एक खोल शांती आणि तेज होते. आनंदाने त्याला नम्रपणे विचारले, महाराज, मीही त्यागाचा मार्ग स्वीकारला आहे, पण माझ्या मनात अजूनही अनेक प्रश्न आणि अनेक गोंधळ आहेत. या मार्गावर पुढे जाण्यासाठी तुम्ही मला काही मार्गदर्शन देऊ शकाल का? संन्याशाने डोळे उघडले आणि आनंदाकडे पाहिले. तो हसला आणि म्हणाला, बेटा, हाच मार्ग आहे. ते कठीण आहे. त्यासाठी त्याग, संयम आणि आत्मनियंत्रण आवश्यक आहे. पण यासोबतच आपल्याला प्रेम, करुणा आणि सहिष्णुता देखील पाळावी लागेल. जर तुम्हाला या मार्गावर जायचे असेल तर सर्वप्रथम तुमचा अहंकार सोडून द्या. तुमचे मन शांत करा आणि प्रत्येक जीवाबद्दल प्रेम आणि करुणा बाळगा. आनंदाने त्याचे ऐकले आणि पुन्हा त्याच्या साधनेत डुबून गेला. त्याने अहंकार नियंत्रण आणि आत्मसंयम याकडे विशेष लक्ष देण्याचा निर्णय घेतला. काही दिवसांनी आनंदला आणखी एका परीक्षेतून जावे लागले. एके दिवशी गावातील काही लोक त्याच्याकडे आले आणि म्हणाले, भिक्षू, आमच्या गावात एक गरीब महिला आहे, जिच्या आजारामुळे ती खूप कमकुवत झाली आहे. तुम्ही तिला भेटायला जाऊ शकता का? तिला काही मदत करू शकाल का? आनंदाने लगेच होकार दिला आणि त्या महिलेकडे गेला. त्याने तिला औषध दिले, तिच्याबद्दल सहानुभूती दाखवली आणि तिला मदत केली. त्याने त्या महिलेसोबत वेळ घालवला, तिला सांत्वन दिले आणि सर्व काही ठीक होईल असे आश्वासन दिले. काही दिवसांतच ती महिला बरी झाली आणि तिने आनंदाचे आभार मानले.
या घटनेनंतर आनंद अधिक नम्र झाला. त्याला जाणवले की साधनेचा खरा अर्थ केवळ ध्यानात मग्न राहणे नाही, तर जीवनाच्या प्रत्येक पैलूची जाणीव असणे आहे. हे प्राण्यांना मदत करणे आणि त्यांना प्रेम देण्याबद्दल देखील आहे. त्याला जाणवले की भगवान बुद्धांनी नेहमीच करुणेचा मार्ग दाखवला आहे आणि तोच खऱ्या साधनेचा मार्ग आहे. काही महिने गेले. एके दिवशी आनंदला एका श्रीमंत माणसाच्या घरी जेवायला बोलावण्यात आले. तो माणूस खूप गर्विष्ठ आणि देखाऊ होता. त्याने आनंदाला त्याच्या घरी बोलावले आणि त्याला मौल्यवान पदार्थ वाढले. आनंदाने तिथे जेवण केले, पण त्या माणसाच्या दिसण्याकडे लक्ष दिले नाही. त्याला त्या माणसाचा अहंकार समजला आणि त्याला जाणवले की हा मार्ग इतरांना कमी लेखण्याचा नाही. आनंदाने त्या माणसाला सांगितले, मित्रा, हे अन्न तुमच्या भिक्षू जीवनाबद्दल आदराचे लक्षण आहे, पण खरी साधना म्हणजे तुमच्या अंतर्गत अहंकाराचा त्याग करणे आणि इतरांबद्दल करुणा आणि आदर बाळगणे. खरा आनंद कपड्यांमुळे, पैशाने किंवा इतरांच्या स्तुतीने मिळत नाही, तर तो आत्मसाक्षात्काराने मिळतो. त्याचे शब्द ऐकून तो माणूस गप्प बसला आणि विचारात हरवून गेला. काही काळानंतर त्याने देखील आपल्या आयुष्यात बदल घडवून आणण्याचा निर्णय घेतला. आनंदाने त्या व्यक्तीच्या मनात ही गोष्ट घातली होती की खरे सुख हे साधे जीवन आणि साधनेत असते, संपत्ती आणि मालमत्तेत नाही. नमो बुद्धाय.